देवला कसली क्लॅरिटी दिसलेली बाबा मोबाईलची. होय सोनी, the clear दिसलेला मोबाईल बघ.
हा.
सकाळ असल्याने बातम्या
सकाळ. अरे अरे अरे.
लावायचं आहे.
काढलं नाही का?
काय ड्रेस पीस केला का काय?
होय, येत नाही. त्याची शिलाई केवढी आहे माहितीये का?
हिटके करायचा आधी असं पार अं, श्वास कोण्यासारखं.
मग अं, जेवढी तब्येत आहे तेवढीच करा का असं पोत लिहून हिंडाव.
कसलं दिसलं रे क्लॅरिटी बाबा, खतरनाक एकदम.
आता.
हा हा- हा माझा भाऊ आहे सुदर्शन. डिग्गी रोड आहे, डिग्गी रोड ना आम्ही जातोय सध्या. दुकानात गेल्यानंतर पंख्याची पंखा कोण्या कंपनीचा घ्यायचा आहे हे पण सांगतो तुम्हाला. काय काय म्हणलास? हा. तर मग मित्रांनो, आम्ही गेलो होतो दुकानला आणि जाऊन इलेक्ट्रिकल शॉपमधून आम्ही घेऊन आलेला आहे सेलिंग फॅन. कारण की हा जो सेलिंग फॅन आहे आमचा, हा सेलिंग फॅन खराब झालेला होता आणि वारा तर थोडं पण लागत नव्हतं या सेलिंग फॅनचं. त्याच्यामुळे आम्ही सेलिंग फॅन, नवीन सेलिंग फॅन घेऊन आलो. हे पहा, पोल फ्लेक्स ओरिजिनल कंपनीचा सेलिंग फॅन घेऊन आलो. सोळाशे रुपये बोलत होता तो व्यक्ती, पण मी दोनशे रुपये मायनस मध्ये, म्हणजे दोनशे रुपये कमी करायला लावले त्याला आणि चौदाशे रुपयाचा सेलिंग फॅन घेऊन आलो. आता आम्ही तिथे लावणार आहोत सेलिंग फॅन. सेलिंग फॅन लावते वेळेस काय काय प्रक्रिया केली जाते ते तुम्ही बघा. काढ पोचते काढ.
सर्व काही काय काय?
हाईट हाईट नाही तेवढी तुझी.
म्हणजे वरल्या कळायच्या आपल्याला पाय.
हा, टेबल टेबल आणायला लागते माहेरी. मशीन घेतेस मग, मशीन ती तुटल्यावर पाटा.
सर.
बघा, पंखा लावायची कसरत, नवीन पंखा लावायची कसरत आहे. आता आमच्याकडे स्टूल नसल्यामुळे मिशनीचा सहारा घ्यावा लागतोय आम्हाला. हा पंखा काढायचा आणि हा पंखा लावायचा. हळू हा, धरू मी. हा, काढ व्यवस्थित, काढ व्यवस्थित.
हम्म.
आणि अं, वाटतंय बाबा. मग.
काय आहे?
हा?
काय आहे मागं?
भाऊच्या मागे.
हा.
ते अजून माझ्या मागे ठेवता भाऊ नाही मग म्हातार पण होऊ शकत तुझं सत्य म्हणून.
नवीन पंखा लावल्यानंतर पंखा कसा फिरेल, फास्ट फिरेल, स्लो फिरेल हे पण तुम्हाला दाखवतो आणि पंख्याचं वारं कसं लागते ते पण तुम्हाला दाखवतो. नवीन पंख्याचं वारं खाण्यामध्ये मजाच वेगळी असते, बरोबर ना? बरोबर.